माजलगाव धरणाची ताजी आकडेवारी समोर आलेली आहे. ह्या ताज्या आकडेवारीनुसार माजलगाव जी धरण आहे ते एकूण किती टक्के भरलेलं आहे, त्याचबरोबर माजलगाव धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक कशा पद्धतीने चालू आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण यापुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसची माजलगाव धरणाची दुपारी बारा वाजण्याची आकडेवारी समोर आलेली आहे. त्या दुपारी बारा वाजण्याच्या आकडेवारीनुसार माजलगाव धरण जे आहे ते सव्वीस पॉईंट दहा टक्के इतकं भरलं असल्याचं या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरणामध्ये जर इतर धरणातून पाण्याची आवक जर पाहिली तर जायकवाडीच्या उजव्या कालव्यामार्फत माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक कायम चालू असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत होती. परंतु गेल्या दोन दिवसापासून माजलगाव धरण परिसर व धरण क्षेत्रामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावल्यामुळे माजलगाव धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक वाढल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. बिंदुसरा नदी पात्रातून तसंच सिंदफणा नदी पात्रातून माजलगाव धरणामध्ये माजलगावच्या धरणामध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक वाढली असून माजलगावच्या धरणाची टक्केवारी गेल्या दोन दिवसापासून वाढत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज दुपारी बारा वाजण्याची माजलगाव धरणाची ताजी आकडेवारी समोर आली असून त्या ताज्या आकडेवारीनुसार सव्वीस पॉईंट दहा टक्के इतकं माजलगाव धरण भरलेलं आहे. याचबरोबर माजलगाव धरण परिसर व क्षेत्रामध्ये देखील पावसाची कायम हजेरी सुरू असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे माजलगाव धरणाच्या टक्केवारीमध्ये वाढ होताना आपल्याला पाहण्यास मिळणार असून याचबरोबर माजलगाव धरणामध्ये इतर धरणातून येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये देखील वाढ होण्याचे चिन्ह निर्माण होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच जर माहिती तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.